मुख्यमंत्री शिंदे यांच्या आदेशानंतर ठाणे शहरातील अनधिकृत पार्लर बार पब यांच्यावरती कारवाई करण्यात आली आहे तसेच ठाणे मीराबाईंदर मधील देखील बुलडोझर पॅटर्न पाहायला मिळाला सलग दुसऱ्या दिवशी ही कारवाई सुरूच राहिली या कारवाई दरम्यान यंदा हातोडा नव्हे तर थेट बुलडोजर प्रशासन अनधिकृत हॉटेल पब वर बार वर फिरवत आहेत याच पार्श्वभूमीवरती ठाणे शहरामध्ये मुख्यमंत्री शिंदे यांचे बॅनर लावण्यात आले आहेत या बॅनरवरती ड्रग माफियांचा महाराष्ट्राचा बुलडोजर बाबा असा लिहित मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या एका हातात हातोडा तर मागील बाजू जेसीबी दिसून येत आहे हे बॅनर शिवसेना शिंदे गटाचे आमदार प्रताप सरनाईक यांच्या वतीने ठाण्यातील वर्तकनगर परिसरामध्ये लावण्यात आले आहे ठाण्यात ठिकठिकाणी काही का पोस्टर्स लावण्यात आले आहेत या पोस्टरची जोरदार चर्चा होती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या समर्थनार्थ पोस्टरबाजी करण्यात आली आहे अनधिकृत पब आणि बारवरती कारवाईचा पडका उगारल्यानंतर ठाण्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कामाचं कौतुक करणारे पोस्टर लावण्यात आले आहेत महाराष्ट्राचा बुलडोजर बाबा असं मजकूर असणारे पोस्टर ठाण्यामध्ये चर्चेचा विषय ठरले आहेत आमदार प्रताप सरनाईक यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कामाचं कौतुक करणारे पोस्टर लावले आहेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या निर्देशानंतर पुण्यानंतर ठाण्या मीरा शहरामध्ये अनधिकृत हुक्का पार्लर पब आणि बारवरती कारवाई करण्यात आली त्यानंतर ठाणे शहरात देखील बॅनरबाजी करण्यात आली आहे ड्रग माफियांचा कर्दन काळ महाराष्ट्राचा बुलडोजर बाबा अशा आशयाचे पोस्टर या ठिकाणी पाहायला मिळाले जनता आपल्या सोबत अशीच कारवाई करत राहा अशा आशयाचे बॅनर ठाण्यामध्ये लावण्यात आलेले आहे त्यामुळे ठाण्यातील हे पोस्टर राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय बनले आहेत पुण्यातील हॉटेल्समध्ये ड्रग्जची विक्री केली जात असल्याचं समोर आलंय याचे राज्यभर पडसाद उमटलेत त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या आदेशानंतर कारवाई करण्यात आली पुण्यातील पब आणि बारवरती कारवाई केल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी ठाणे मीरा भाईंदर देखील अनधिकृत बार आणि कारवाई करण्याचे आदेश दिले त्यानंतर ठाणे पोलीस आणि ठाणे महानगरपालिकेकडून अनधिकृत अनधिकृत बार आणि कारवाई करण्यात आली पार्श्वभूमीवरती आमदार प्रताप सरनाईक यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं कौतुक केलंय ठाणे शहरात बॅनरबाजी करण्यात आली आहे तर या पोस्टरवर ड्रग माफियांचा करदान काळ महाराष्ट्राचा बोलडजर बापा असा आशय लिहून मुख्यमंत्र्यांची ओळख करून दिली आहे